राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यभरात गोविंदा सज्ज, दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदात उत्साह. गुरुद्वारा बोर्डाची होणार उद्या मुंबईत बैठक. ग्रामसेवकांच्या विविध मागण्यांसाठी उद्यापासून असहकार आंदोलन. गणेश उत्सवावरही दुष्काळाचे सावट, गणेश मूर्तीच्या दरामध्ये 15 ते 20 टक्क्यांनी वाढ. महानगरपालिकेच्या शाळेत सेमी माध्यम सुरू करणार महापौर शैलजा स्वामी. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे रहा, संपर्क प्रमुख बबनराव थोरात. आता बातमीपत्र विस्ताराने. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजपाला या गीताचे बोल आठवतात ते खास करून गोकुळाष्टमीला. गणेशोत्सवाच्या काही दिवस आधी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भारतभर साजरा केल्या जाणाऱ्या उत्सवाला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. महाराष्ट्रात मुंबई आणि पुणे या शहरामध्ये हा उत्सव अतिशय धडाक्यात साजरा केला जातो. या उत्सवाचं खास आकर्षण म्हणजे दहीहंडी. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदाची कसून तयारी झाली आहे. भगवान श्रीकृष्ण यांच्या जयंतीनिमित्ताने साजरा केला जाणारा हा उत्सव त्यांच्या वेगवेगळेपणामुळे अतिशय प्रसिद्ध आहे. इतर अनेक उत्सवाप्रमाणे याही उत्सवात हजारो लोक सहभागी होतात. या उत्सवाचं मुख्य आकर्षण म्हणजे दहीहंडी. भगवान श्रीकृष्ण हे माखनप्रेमी होते, त्यामुळे या उत्सवात एक दह्याने भरलेली हंडी काही फुटावर बांधलेली असते आणि ती फोडण्यासाठी माणसाचे मनोरे तयार केले जातात. जे गोविंदा पथक ही दहीहंडी फोडतात त्या पथकाला लाखो रुपयाचे बक्षीसही दिलं जातं. मुंबई आणि पुण्यात या दहीहंड्यांची खूप जास्त क्रेज दिसून येते. या शहराच्या रस्तोरस्ती अनेक दहीहंड्या ठेवल्या जातात. संपूर्ण शहरातून आणि बाहेर गावातून गोविंदाची पथके येतात आणि एकावर एक उभे राहत ती फोडण्याचा प्रयत्न करतात. डीजे आणि ढोल ताशाच्या आवाजात गोविंदांना अधिकच जोश येतो. दहीहंडी फोडण्याच्या प्रयत्नात अनेकांना दुखापत सुद्धा होते, पण त्यांच्या देवाची भक्ती एवढी रुजलेली असते की दुखापतीला न जुमानता ते दहीहंडी फोडण्याच्या नादात असतात. महत्त्वाचं म्हणजे या पथकामध्ये लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत सहभाग घेतला जातो. या लहान मुलांना दहीहंडी फोडण्यासाठी सर्वात शेवटी वर चढवलं जातं. शिवाय वर चढलेल्यापैकी कुणी खाली पडू नये यासाठी खाली अनेक लोकांचं जाळंही तयार केलं जातं, त्यामुळे पडणाऱ्यांना कमी इजा होते. दहीहंडी फोडण्याच्या या उत्सवात आधी माणसे सहभागी व्हायची, मात्र आता परिस्थिती बदलली असून अनेक मुलींची गोविंदा पथके तयार झाली आहेत आणि त्या मुली सुद्धा या माणसाच्याच ताकदीने दहीहंडी फोडण्यासाठी मनोरे तयार करतात. मुलींचे गोविंदा पथके अधिक करून मुंबई शहरात पाहायला मिळतात. या उत्सवासाठी अनेक गोविंदा पथके काही महिन्यापासूनच तयारी करतात. 100 फुटापेक्षाही वर असलेल्या या दहीहंडीला फोडण्यासाठी या पथकामध्ये 100 ते 150 लोकांचा समावेश असतो. कधी कधी कुणीच यशस्वी होत नाही तेव्हा त्या दहीहंडीची उंची कमी केली जाते. त्यामुळे गोविंदा एकावर एक उभं राहून मनोरा तयार करतात. तो क्षण खरंच तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या हृदयाचे ठोके वाढवणाराच असतो. त्यामुळे या उत्सवाला आनंद घेण्यासाठी हजारो भाविक रस्त्यावर येतात. गुरुद्वारा तख्त सचखंड बोर्ड संस्थेची सर्वसाधारण सभा मुंबईत दादर येथील गुरुद्वारा सभागृहात येत्या सोमवारी होणार आहे. पूर्वी ही बैठक माटुंगा येथील खालसा कॉलेजमध्ये होणार होती. बैठकीचे स्थळ बदलण्यात आले आहे. बोर्डाचे अध्यक्ष आमदार सरदार तारासिंग यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीला बोर्डाचे सर्व 17 सदस्य उपस्थित राहणार आहेत. बैठक वादळी ठरण्याची चिन्हे दिसत आहे. शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटीचे अध्यक्ष जथेदार अवतार सिंग मक्कड, SGPCच्या अन्य सदस्यांची उपस्थिती राहणार आहे. नांदेडचे 5 सदस्य, हैदराबादचा 1 आणि भोपाळचे 1 सदस्य उपस्थित राहणार आहेत. विषय पत्रिकेत अनेक मुद्दे समाविष्ट आहेत. त्यात गुरुद्वाराच्या इमारतीला सोन्याच्या इमारतीत सुशोभीकरण करण्याची सेवा देण्याचा विषय महत्त्वाचा आहे. कंत्राटी ग्रामसेवकांना नियमित करावे व या इतर मागण्यांसाठी ग्रामसेवक 7 सप्टेंबर पासून असहकार आंदोलन पुकारणार असल्याचे प्रसिद्धी पत्रकाद्वारे महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनने कळविले आहे. जिल्ह्यात गेल्या 2-3 वर्षापासून पाणी टंचाई निर्माण झाली. अशा परिस्थितीत ग्रामसेवक शासनाचा प्रतिनिधी म्हणून आपले कर्तव्य पार पाडत आहे. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांचा सन्मान करण्यात आला. एवढ्या मोठ्या प्रमाणात शौचालय बांधकाम करूनही लाभार्थ्यांना अनुदान मिळाले नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीला दैनंदिन कामकाज करताना जनता शौचालय बांधकाम अनुदानाबाबत जाब विचारत आहे. सध्या जिल्ह्यात 13, 14 व 15 सप्टेंबर रोजी पंचायत राज समिती येणार असल्यामुळे उपमुख्य कार्यकारी अधिकारी UA Komawade यांनी पंचायत समितीला बैठका घेऊन ग्रामसेवकांना क्षुल्लक कारणावरून निलंबित करून दहशत निर्माण करण्याचे काम केले आहे. जर जिल्हा परिषदेच्या विभाग प्रमुख नात्याने तालुका स्तरावर वेळोवेळी बैठका घेऊन आढावा घेतला असता तर कोणतेही काम प्रलंबित राहिले नसते, असे युनियनने म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मराठवाडा दुष्काळाने होरपळत असून याचा फटका सर्व क्षेत्रांना बसत आहे. शेतकऱ्यांसह चाकरमानेही कोणताही सण उत्सव उत्साहाने साजरा करण्याच्या मानसिकतेत दिसत नाहीत. यंदाच्या गणेश उत्सवावर देखील दुष्काळाचे सावट दिसत आहे. जिल्ह्यात लहान मोठ्या व्यावसायिकांची संख्या 300हून अधिक आहे. नांदेडात मोठ्या मूर्ती तयार करण्याचे जवळपास 60 कारखाने असून या ठिकाणी 500हून अधिक कारागीर येथे काम करतात. सर्वच कारखान्यातील मूर्ती बनविण्याचे काम आटोपले आहे. सध्या रंगरंगोटी आणि मूर्तीवरून शेवटचा हात फिरविण्याचे काम मूर्तिकार करीत आहेत. आजपर्यंत 20 ते 30% गणेश मंडळांनी मूर्तीसाठी नोंदणी केली आहे. नांदेडात सर्वाधिक उंच आणि मोठ्या आकाराच्या देखण्या मूर्ती बनविण्याचे काम मूर्तिकार गजेंद्र ठाकूर हे करतात. दरवर्षीप्रमाणे त्यांच्याकडील मूर्तींना यावर्षी देखील परजिल्ह्याबरोबर परराज्यातून मागणी होत आहे. आंध्र प्रदेशातील म्हैसा, निर्मल, आदिलाबाद, बोधन, बासवाड आदी ठिकाणी नांदेडच्या गणेश मूर्तींची मागणी होत आहे. श्री गणेश मंडळाकडून गणेशोत्सवाची तयारी सुरू झाली आहे. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी एक गाव एक गणपती बसविण्यात येणार आहे. सर्वच गणेश मंडळ आपली गणेश मूर्ती देखणी आकर्षक असावी म्हणून काही दिवस अगोदरच नोंदणी करून ठेवतात. शहरात नोंदणीकृत गणेश मंडळांची संख्या 1,500हून अधिक आहे. सध्या नांदेडच्या बाजारात अग्निपथ, लालबागचा राजा, राम हनुमान गणेश मूर्ती, कृष्ण गणेश मूर्ती, सिंदखेडचा राजा, सिंहासनावरील गणेश आदी प्रकारच्या गणेश मूर्ती तयार आहेत. महापालिकेच्या शाळेत मराठी भाषेतून शिक्षण दिले जात असल्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. लवकरच महानगरपालिका शाळेत सेमी इंग्रजी माध्यम उपलब्ध करण्यात येईल असे आश्वासन महापौर शैलजा किशोर स्वामी यांनी दिले आहे. शिक्षक दिनानिमित्त महापालिकेच्या शाळा क्रमांक 1 येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती तसेच शिक्षक गुणगौरव कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी महापौर स्वामी बोलत होत्या. कार्यक्रमास आयुक्त सुशील खोडेकर, शिक्षण महिला सभापती सविता कंठेवाड, उपसभापती रजिया बेगम, माजी सभापती किशोर स्वामी, नगरसेवक किशोर यादव, गणेश धुळधानी उपस्थित होते. पुढे त्या म्हणाल्या की शिक्षकांचे महत्त्व आजही टिकून आहे, कारण बलशाली राष्ट्राची निर्मिती शिक्षकाशिवाय होऊच शकत नाही. शिक्षक हाच समाजाचा कणा आहे. आयुक्त खोडवेकर म्हणाले की शिक्षक हेच खरे मार्गदर्शक व पथदर्शक असून त्यांनी दिलेल्या शिकवणीमुळे, हिंमतीमुळे आणि प्रसंगी धीर दिल्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो. मुलांनी टीव्ही व तत्सम बाबींचा जास्त जवळ न जाता मैदानी खेळ खेळावेत, अभ्यास करून जीवनाचा आनंद याच वयात अनुभवावा असे सल्लाही त्यांनी दिला. प्रास्ताविक शिक्षणाधिकारी दिलीप कुमार बनसोडे यांनी केले. सूत्रसंचालन मेघा पांडे तर विठ्ठल चांदणे यांनी आभार मानले. आसमानी व सुलतानी संकटात सापडलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा असे आवाहन करत शिवसेना पक्षवाढीचे काम जोमाने करा असा संदेश नांदेड हिंगोलीचे जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी नांदेड येथे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिला. नांदेड हिंगोली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात 2 दिवसाच्या नांदेड जिल्हा दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी सकाळपासूनच नांदेड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघनिहाय शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. यावेळी बबनराव थोरात बोलत होते. व्यासपीठावर जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख, भुजंग पाटील, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक वत्सला पुयड, शहर प्रमुख दत्ता कोकाटे, प्रदीप उर्फ पप्पू जाधव, उपजिल्हा प्रमुख बबन बारसे, डॉक्टर DB Chavan आदी उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यावर मागील 3 वर्षापासून सतत नैसर्गिक आपत्ती सुरू आहे. कधी नापिकी, कधी गारपीट तर कधी अतिवृष्टी यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. आसमानी व सुलतानी संकटात सापडलेल्या या जगाच्या पोशिंद्याला पुढे चालण्यासाठी शिवसैनिकांनी त्यांना हिंमत देऊन त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांचा सुखदुःखात सहभागी व्हा, गरज पडली तर शिवसेनेच्या वतीने त्यांना मदत करा, धीर द्या असे आवाहन बबनराव थोरात यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दादरमध्ये 20 फुटापेक्षा उंच हंडी फोडण्याच्या प्रयत्नात असताना थर कोसळला, गोविंदा जखमी. अण्णा हजारे मोठ्या पडद्यावर, राळेगणसिद्धीमध्ये चित्रपटाचं चित्रीकरण सुरू. सावरकरांच्या प्रतिमेचं नाणं चलनात यावं, विश्व साहित्य संमेलनाच्या उद्घाटनात शिवसेनेची मागणी. सरकारनं धमक्यांची गंभीर दखल न घेतल्यास आणखी एक शोकसभा, नेमाडेंना आलेल्या धमकीवर पवारांची प्रतिक्रिया, राष्ट्रवादीचे फडणवीसांना काळे झेंडे. पटेल आरक्षणाच्या मागणीसाठी काढण्यात येणारा रिव्हर्स दांडी मार्च हार्दिक पटेलने 13 सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलला. आजचे वाढदिवस: अनुष्का सावंत, संतोष स्वामी, आर्या कल्याणकर, प्रत्युष पवार, पार्थ पवार, किशन धुमाळे, रोशनी हनुमंते, ऋषी, अनिल राखेवार, प्रतिभा नावंदर, माधव हाटकर, श्यामसिंग भिसेन, संकेत पावडे, गंगाधर कांबळे, अक्षय रत्न पारखे, युवराज पंडित या सर्वांना वाद असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: नागनाथराव कोंडीबा सोनटक्के, चंद्राबाई इरवंतराव धुप्पे, पुंजाबाई गोधाजीराव ढाके, प्रेमलाबाई मधुकरराव जोशी. आजचा सुविचार: ध्येय साध्य करण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नात खरा आनंद सामावला आहे. पार्थ पवार. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यभरात गोविंदा सज्ज, दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदात उत्साह. गुरुद्वारा बोर्डाची होणार उद्या मुंबईत बैठक. ग्रामसेवकांच्या विविध मागण्यांसाठी उद्यापासून असहकार आंदोलन. गणेश उत्सवावरही दुष्काळाचे सावट, गणेश मूर्तीच्या दरामध्ये 15 ते 20 टक्क्यांनी वाढ. महानगरपालिकेच्या शाळेत सेमी माध्यम सुरू करणार, महापौर शैलजा स्वामी. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे रहा, संपर्क प्रमुख बबनराव थोरात.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.